Switzerland मधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या स्विस आल्प्समधील CransMontana येथे एका बारमध्ये नवीन वर्षाच्या स्वागताच्या कार्यक्रमादरम्यान भीषण आग लागली. या दुर्घटनेत 47 जणांचा मृत्यू झाला असून किमान 100 जण जखमी झालेत. जखमींपैकी अनेकांची प्रकृती ही चिंताजनक असल्याचं पोलिसांनी गुरुवारी सांगितलं. गंभीर जखमींची संख्या ही अधिक आहे. मृतांचा अधिकृत आकडा अद्यापही जाहीर करण्यात आलेला नाही. परंतु नेमकं काय घडलं, ही आग कशी लागली आणि आतापर्यंत या प्रकरणात कोणते अपडेट समोर आलेत, या सगळ्याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित घोरपडे. व्हॅलिस कॅन्टनमधील ले कॉन्स्टलेशन या बारमध्ये नववर्षाचं सेलिब्रेशन सुरू असताना ही आग लागली. व्हॅलिस कॅन्टनच्या पोलिसांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली की मृतांचा आकडा हा मोठा असण्याची शक्यता आहे. सध्या बळींची ओळख पटवण्याचं आणि त्यांच्या कुटुंबियांना माहिती देण्याचं काम सुरू आहे. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या मृतांची संख्या अद्याप निश्चित झालेली नाही. जखमींची संख्या इतकी मोठी आहे की प्रादेशिक रुग्णालयातील ICU आणि ऑपरेशन थिएटर फुल झाले असल्यानं कमी पडत आहेत. घटनास्थळी बचाव कार्य सुरू असून हेलिकॉप्टरचा वापर करण्यात येत आहे. मृतांमध्ये विविध देशातील नागरिकांचाही समावेश आहे. Switzerland चे अध्यक्ष गे पार्मेलिन यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. पार्मेलिन यांचा गुरुवारी अध्यक्षपदाचा पहिलाच दिवस होता. मृतांच्या कुटुंबियांच्या संवेदना लक्षात घेऊन त्यांनी Switzerland च्या अध्यक्षांचे नववर्षानिमित्त पारंपरिक संबोधन हे नेहमीपेक्षा उशिरा केले. एका प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार आग लागल्यानंतर बारमधील खिडक्या मोडून लोक बाहेर पडण्याचा प्रयत्न करीत होते. एका प्रत्यक्षदर्शीने माहिती दिली की एका बारमननं एका बारमेडला खांद्यावर उचललं होतं आणि तिच्या हातात बाटलीमध्ये पेटलेली मेणबत्ती होती, ज्याचा स्पर्श लाकडी छताला झाला. यामुळे लाकडी छताला आग लागली. ही आग वेगानं पसरली आणि काही वेळातच संपूर्ण छत खाली कोसळलं. लोक तळघरातील नाईट क्लबमधून बाहेर पडण्यासाठी धडपडत होते. धूर आणि आगीच्या ज्वाळांमधून बाहेर पडण्यासाठी लोकांची धावपळ उडाली होती. यामुळं तिथे चेंगराचेंगरी झाली. आगीतून वाचण्यासाठी, आपला जीव वाचवण्यासाठी काहींनी खिडक्यांच्या काचा फोडल्या. स्थानिक माध्यमांनुसार हा अपघात मध्यरात्री 1:30च्या सुमारास घडला, जेव्हा बारमध्ये मोठ्या संख्येनं लोक उपस्थित होते. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांच्या मते ही आग एम्बेसमेंट जनरलाइज प्रकारची होती. यामध्ये आगीमुळे निर्माण होणारे ज्वलनशील वायू अचानक पेट घेतात, ज्याला इंग्रजीत फ्लॅशओव्हर किंवा बॅकड्राफ्ट असं म्हटलं जातं. यामुळे आगीने अत्यंत रौद्ररूप धारण केलं. त्यामुळे आणि जिना व बाहेर पडण्याचा दरवाजा हा अत्यंत अरुंद असल्यानं उपस्थितांना बाहेर पडण्याची संधीच मिळाली नाही. UK Association of the Fire इन्व्हेस्टिगेटर्सचे अध्यक्ष रिचर्ड हेगर यांच्या मते आग लागल्यानंतर ती अधिक धोकादायक बनण्यामागं फ्लॅश ओव्हर इफेक्ट हे अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. सुरुवातीला आग लागते, ज्वाला आणि उष्णता छतापर्यंत जाते आणि नंतर सर्वत्र पसरते. उष्णता कमी होऊन फर्निचर, टेबल यांसारख्या गोष्टी गरम होतात. त्यामुळे तापमान इतकं वाढतं की या गोष्टींमधून ज्वलनशील वायू बाहेर पडायला सुरुवात होते. त्यानंतर हा गॅस खूप लवकर जळू लागतो. काही सेकंदात संपूर्ण खोली आगीच्या कचाट्यात सापडते, असं त्यांनी सांगितलं. तसेच हा कोणताही दहशतवादी हल्ला नसल्याचं अटर्नी जनरल बीट्रिस पिलॉड यांनी स्पष्ट केलंय.
CransMontana हे जगातील प्रसिद्ध स्की रिसॉर्ट आहे. सध्या पर्यटनाचा हंगाम असल्यानं येथे मोठी गर्दी आहे. आधीच वैद्यकीय यंत्रणेवर प्रचंड ताण असल्यानं स्थानिक प्रशासन आणि पर्यटकांना पुढील काही दिवस सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलंय, जेणेकरून इतर कोणत्याही अपघातामुळे यंत्रणेवर अधिक ताण येणार नाही. जखमींना वाचवण्यासाठी हेलिकॉप्टर्स आणि रुग्णवाहिकांची मदत घेतली जाते. यात अनेक देशांमधील पर्यटकांचा समावेश असल्याचं सांगण्यात येतंय. पण नेमके कोणकोणत्या देशातील नागरिक होते हे आता पुढील तपासातूनच समोर येईल. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.